महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण सप्ताह दिनानिमित्त आजच्या दुसऱ्या दिवसाचं पुष्प गुंफताना मूलभूत संख्याज्ञान आणि साक्षरता दिनानिमित्त आमच्या नववी कच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने वर्तुळ, समांतरभुज चौकोन, समलंब चौकोन, चौरस, वेगवेगळ्या भौमितिक आकृत्या अतिशय सुंदर पद्धतीने काढलेल्या आहेत. आणि त्या मुलांना प्रेरणा देणारे त्यांचे वर्ग शिक्षक श्री शेवाळे सर आणि त्यांचे गणित विषयाचे शिक्षक श्री गावडे सर यांच्या प्रेरणेने त्यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने जे काही षटकोन, वेगवेगळे भौमितिक साहित्य निर्माण केलेले आहेत. तर त्या विद्यार्थ्यांचं आज खरंच मनस्वी म्हणजे उपकरण किंवा जे टीचिंग एड्स बनवताना अत्यानंद होत आहे की अतिशय कमी वेळामध्ये मोखाड्यासारख्या अतिदुर्गम भागात राहूनही ह्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने भौमितिक उपकरणं, टीचिंग एड्स बनवलेले आहेत. त्याचा हा एक छोटासा व्हिडिओ मी आपणापुढे सादर करत आहे. शिक्षण मंत्री, शिक्षण आयुक्त, शिक्षण संचालक यांचा जो विद्यार्थ्यांपर्यंतचा असणारा सर्जनशील व्यक्तिमत्वाचा उद्देश ह्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सफल केलेला आहे. आणि अतिशय म्हणजे 100% विद्यार्थ्यांनी टीचिंग एड्स बनवून खरं तर आम्ही त्यांचं एक प्रदर्शन भरवणार आहोत. आणि त्याच बरोबर ह्या विद्यार्थ्यांना मूलभूत संख्याज्ञान आणि साक्षरता दिनानिमित्त त्यांना मी वेगवेगळ्या आकृत्या काढून दिल्या होत्या, त्यांनी त्यांची नावं लिहिली, वेगवेगळ्या पद्धतीचे संख्याज्ञानाचे अंक त्यांच्या पुढे मांडले, त्यांनी ते लिहिलेले आहेत. अशा पद्धतीने हा गणित मूलभूत संख्याज्ञान आणि साक्षरता दिवस संपन्न होत आहे. ओके.